नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. खानदेश कन्या व महिला विकास मंडळाच्या अध्यक्षा तथा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मंगलाताई बारी यांच्या पुढाकारातून jalgaon च्या पांजरापोळ गोशाळेतील गायींना सोमवारी लापशी खाऊ घालण्यात आली. निमित्त होते काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यातील मृतांच्या आत्म्यास शांती लाभावी. दरम्यान या घटनेला 13 दिवस झाले असून यानिमित्त गोशाळेतील गायींसाठी 90 किलो लापशी तयार करण्यात आली होती. गायींसाठी तयार करण्यात आलेली लापशी मंगलाताई बारी यांच्यासह गोसेवकांनी गायींना खाऊ घातली. यावेळी शीला रंगरे, जयश्री भंगाळे, भारती शिंपी, वंदना बारी, सरला बारी, सत्यम सोनवणे, विनोद पाटील, किशोर मोरे, महेंद्र शिंपी, प्रणव शिंपी, यशराज शिंपी यांची उपस्थिती होती. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
तर पहलगाम इथे जे लोक शहीद झालेले आणि आज त्यांना 13 दिवस आहे, तर ते 13 दिवसानिमित्तानं आपण तेरावं करता लोकांना जेव घालतो. तर माझ्या मनाला कुठेतरी वाटलं की आपण गोशाळेमध्ये जाऊ, गाईंना जेवण घालायचं, म्हणून आजचा कार्यक्रम त्यांच्या आत्म्याला शांती पळो त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे लापशी वाटपचा.
काश्मीरमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये लोकांचा काही संबंध नव्हता, त्यांना गोळ्या घालून त्यांना त्या ठिकाणी ठार मारण्यात आलं होतं. अशा या परिस्थितीतून आज 13 दिवस पूर्ण होत आहे. त्याप्रित्यर्थ सामाजिक कार्यकर्ता मंगलाताई यांनी या ठिकाणी गोशाळेमध्ये लापशी हा जो आहे ते गाय जो आहेत प्राणी यांना या ठिकाणी त्यांनी त्यांच्या प्रित्यर्थ हे केलेले आहे.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, 2 जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, jalgaon.